ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमधील उद्योगपती विश्वनाथ पनवेलकर यांच्या घराबाहेर अज्ञातांनी गोळीबार केला. दुचाकीवरून आलेल्या दोन हल्लेखोरांनी पनवेलकर यांच्या घराच्या दिशेने दोन राऊंड फायर केले. अंबरनाथच्या हुतात्मा चौकाजवळ उद्योजक विश्वनाथ पनवेलकर यांचं सीताई सदन हे घर आहे. मुंबई उच्च न्यायालयात गेलेले विश्वनाथ पनवेलकर हे घरी परतल्यावर त्यांनी थेट बदलापूरचे आमदार हेच या हल्ल्याच्या मागे असल्याचा आरोप प्रसिद्धी माध्यमांसमोर केलाय.
हा गोळीबार म्हणजे माझ्या मते तरी मला जीवेठार मारण्याकरताच हा गोळीबार करण्याचा विचार होता. पण आम्ही काही कारणास्तव हायकोर्टात होतो आणि हायकोर्टातून आम्ही निघणार एवढ्यात आम्हाला फोन आला का असं असं आपल्या ऑफिसच्या गेटवर फायरिंग झालेली आहे. तर याच्यामध्ये आमचे एक दोन विषय चालू आहेत. एक चिंचवलीच्या खदानचा एक विषय चालू आहे, त्याच्यामध्ये विघ्न संतोषी लोक फार आलेली आहेत. त्यात तो एक धनंजय इरमाळी आलेला आहे, दुसरा तो महेश बनोटे आलेला आहे आणि त्यांच्या मागे आपल्या इकडचे आमदार पण आलेले आहेत. तर या सगळ्या कारणांमुळे हा प्रकार झालेला आहे असं मला वाटते. तर आम्ही तिथपर्यंत पोचू नये आमच्या धंद्यामध्ये, तुम्ही घरातच बसून राहावा या उद्देशाने फायरिंग झालेली दिसते किंवा आम्हाला जीवे ठार मारण्याचा यांचा प्लॅनिंग आहे असं वाटतंय.
कोणते आमदार आहेत?
बदलापूरचे आमदार.
त्याच्या अगोदर काही थ्रेट कॉल वगैरे आपणास आले होते?
थ्रेट कॉल 2 वर्षापूर्वी आले होते, तेव्हा ते थ्रेट कॉल साईनाथ शेटे, बाळू आपटे, राजू आपटे, नंतर आपला एक मिनिट मनसेचं आपलं काय नाव त्याचं, विकास गुप्ते आणि मनोहर म्हस्कर या ग्रुपतर्फे ट्रेडिंग कॉल आला होता. या प्लॉटमधून बाहेर निघा, नाहीतर तुम्हाला आम्ही गोळ्या घातल्याशिवाय सोडणार नाही. त्यावेळेला आम्ही खंडणीला वगैरे कंप्लेंट करून खंडणीवाल्यांनी बरीच काही चौकशी केली, पण नंतर पुढे काय झालं ते आपल्याला सांगत नाही आणि तुमचा अर्ज निकाली काढला म्हणून दाखवतात. हाच हा या प्रकारातून हे झालेलं असं आम्हाला वाटते.
तुम्ही थेट आमदारांचं नाव घेताय, त्यांचा कुठे याच्यात सहभाग आहे असं वाटतंय तुम्हाला? काय तुमचा नेमका आरोप आहे?
हा ना, आमदारांच्या बाबतीत माझ्याकडे कॅसेट आहेत का, जो माणूस सांगतो का हे मिटवायचं असे म्हणतात, तर आमदार म्हणतात नाही मिटवायचं, असे ते किलर म्हणतात. म्हणजे याचा अर्थ काय?
त्यांचा कुठे याच्या मागे हात आहे असं म्हणणं तुमचं?
शक्यता आहे नाही. संशयाची हीच मी नावं दिलेली आत्ता तुम्हाला जी सांगितली थ्रेटिंग कॉलवाल्यांची ती नावं, तो इरमाळी आणि महेश बनोटे त्यांना सहकार्य करणारे हे असं मी दिले त्यांना.
तुमची मागणी काय आता पोलिसांकडे?
पोलिसांना काय, आरोपी पकडून द्या बस, बाकी काय नाही. कोण आहे ते दाखवा आम्हाला, म्हणजे आम्हाला सगळं काय बॅकग्राऊंड आहे ते समजेल, नाही तर आमच्या जीवाचा घात होण्याची शक्यता आहे.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.